आज मी तुम्हाला दाखवणार आहे आंब्याचा रस करून दाखवणार आहे. तर याच्यासाठी मी 2 आंबे घेतलेत मी आणि साखर घेतले. साखर चवीनुसार आपल्याला टाकायच्या, गोड कमी जास्त तुम्हाला टाकू शकताय. तर याची मी आता साल काढून घेणार आहे आता आंब्याची. तर माझी साल काढून झालेली आहे आंब्याची. आता मी याला चिरून घेणार आहे. आता आपण चिरल्यानंतर आपल्याला आत खराब आहे का चांगला आहे ते कळते, म्हणून चिरून घ्यायचे आपण आंबे. चला तर आपण आता चिरून घेऊया. हे बघा, इथं माझा आंबा चिरून झालेला आहे. बघा, साल काढून चिरून झाले. आपण आता मिक्सरला लावून घेऊया. आणि याच्यामध्ये मी जास्त साखर टाकणार आहे, 2 चमचे टाकणार आहे साखर, 2 चमचे साखर टाकणार आहे आणि 1 वाटी पाणी टाकणार आहे ह्याच्यात. आता हे मिक्सरला लावून घेऊया आपण. हे बघा, इथे आपलं आमरस तयार आहे. बघा किती छान आणि कलर पण किती छान असा सुंदर आलेला आहे. तर आपण आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया आपण. नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमरस करून दाखवणार आहे. चला तर मग आपण आमरस करायला घेऊया. हे बघा, इथे माझा आमरस करून तयार झालेला आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा किती छान असं झालं आहे कलर, तर किती छान मस्त असं आलेला आहे. हे बघा.